नमस्कार बालमित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराज यांची गोष्ट पाहणार आहोत. भल्या पहाटे उठून काकडा भजनाने तुकाराम महाराजाच्या दिवसाची सुरुवात व्हायची. नित्याप्रमाणे पांडुरंगाचं नाम नाम जप करून स्नान करून विठ्ठलाची पूजा केली. तुळशीला वंदन के करून महाराज घराबाहेर पडत असताना जिजाबाईने जोरान हाक दिली, काही काळजी आहे का संसाराची, पोरीची? तुम्हाला फक्त विठ्ठल विठ्ठल करायला पाहिजे. महाराज शांतपणाने म्हणाले, आवले, योग्य वेळ आल्यावर सर्व काही व्यवस्थित होतं. योग्य वेळ येऊ तर दे. परंतु जिजाबाईची नेहमीच कटकट ऐकून महाराज एके दिवशी जवळच येलवाडी नावाचं गाव होतं, तिथे मुलगा पाहण्यासाठी गेले. तुकाराम महाराज आपल्या घरी आलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि महाराजांची मुलगी भागीरथी आपल्या घरी द्यायची हे जेव्हा त्यां त्यांनी ऐकलं तेव्हा आपलं जीवन परिपूर्ण झालं. संत कुळातली मुलगी आपल्या घरात येणार म्हटल्यावर त्यांना अत्यानंद झाला. अखेर लग्न झालं. भागीरथी महाराजांच्या गळ्यात पडून रडू लागली. महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून हात फिरवला. म्हणाले, भगीरथी नांदा सौख्य भरे नांदा, पण विसरू नको, तू तुकाराम महाराजांची मुलगी आहे. भागीरथी नांदायला सासरी गेली. इकडे महाराजांचं जीवन पुन्हा पूर्ववत झालं. भजन कीर्तन नामस्मरण नित्यसेवा सुरू झाली. भागीरथीची येलवाड गाव जवळच होतं, पण जाणं येणं नव्हतं. देहूची माळी भाजी विकायला येलवाडीला जायची. रात्री देहूमध्ये झालेल्या आपल्या बापाचं तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी भागीरथी माळीनबाईची आतुरतेने वाट पाहायची. महाराजांचं कीर्तन उपदेश ऐकून भागीरथीचे डोळे बापाच्या आठवणीने भरून यायचे. माळीनबाईच्या रूपानं आपल्या पित्याचं महाराजांचं रोज दर्शन होतंय या भावनेने भागीरथी कृताकृत व्हायची. अखेर तो दिवस आला, तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमनाचा. फाल्गुन वैद्य द्वितीया सोमवारचा दिवस होता. प्रथम प्रहरात प्रातःकाळी बीजेच्या दिवशी शेवटचं कीर्तन केलं. गावातील सर्व लोकांचा निरोप घेतला. भागीरथीला सांगावं पण तिला माझं वैकुंठाला जाणं सहन होणार नाही, म्हणून तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलं. देहू गावाचं रत्न गेलं. देहूगाव शोकसागरात बुडून गेलं. सर्व निश्चल बसलेले, कुणाचं कशातही लक्ष लागत नव्हतं. पण शेवटी पोटापाण्यासाठी काहीतरी करावं लागतं ना, म्हणून ती माळीनबाई येलवाडी गावाला भाजी विकण्यासाठी निघाली आणि जड पावलांनी भागीरथीच्या दारात पोचली. बरेच दिवस माळीनबाई का आली नाही? माळीनबाईचा तु माय माळीनबाई तुझा चेहरा का उतरलेला आहे, असा प्रश्न भागीरथीने माळीनबाईला विचारला. जड अंतकरणाने माळीणबाई म्हणाली, भागीरथी, तुझे बाबा माझे गुरु, जगत गुरु तुकाराम महाराज बीजेच्या दिवशी सदेह वैकुंठाला गेले. आपले बाबा वैकुंठाला गेले हे ऐकून भागीरथी धाय मोकलून रडू लागली. परंतु बाबा मला न सांगता वैकुंठाला जाणारच नाही या विचारानं भागीरथीनं तुकाराम महाराज नाम जप सुरू केला आणि आपल्या कन्येचा आवाज ऐकून तुकाराम महाराज वैकुंठात सावध झाले. नारायणाची परवानगी घेऊन भूतलावरचं कार्य पूर्ण करण्यासाठी महाराज भगीरथीच्या घरी आले. भागीरथी असा आवाज दिला. वैकुंठात गेलेल्या आपल्या बाबांचा आवाज ऐकून भागीरथीने धावत येऊन तुकाराम महाराजांना कडकडून मिठी मारली. आनंदाश्रू घळघळत होते. भगीरथीला शांत करत महाराज म्हणाले, बाळा, किती त्रास करून घेतलास? तशी भागीरथी म्हणाली, बाबा, तुम्ही नाही तर नाही तर जा जगण्याचा अर्थ काय? कुणासाठी जगावं? तुकाराम महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून हात फिरवला. भागीरथी म्हणाली, बाबा, मी तुमच्या आवडीचं गोडधोड जेवण करते. महाराज म्हणाले, भागीरथी, मी आता न जेवणाऱ्या गावी गेलो. आपल्या भागीरथीला मायेने जवळ घेतली आणि वैकुंठाला जाण्याची परवानगी मागत परत हाक मारू नको अशी विनंती केली. तशी भागीरथी म्हणाली, बाबा, तुम्ही गेलाय असं वाटू देऊ नका, मी हाक मारणार नाही. भागीरथीला आशीर्वाद दिला. भागीरथीचं जीवन परिपूर्ण झालं. हे बाप लेकीचं अलौकिक नातं आहे. मुलगी बापाच्या आईच्या मायेने जपत असते. बाप आपल्या आई दुःख आईच्या हृदयासमान लेकीला सांगून मन हलकं करत असतो. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि भागीरथीचं हे नातं बाप लेकीच्या अलौकिक नात्यात नात्याचं हृदयस्पर्शी उदाहरण आहे. म्हणून असं म्हणतात की बापाचं लेकीवर जरा जास्तच प्रेम असतं, कारण एका लेकीसाठी एका बापालाही वैकुंठाहून यावं लागलं होतं. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.